तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
अवघ्या राज्याचे लक्ष लागून असलेल्या nashik आणि दिंडोरीसह धुळे लोकसभा मतदारसंघातील प्रचाराच्या तोफा शनिवारी रात्री शांत झाल्या असून शनिवारी शेवटच्या दिवशी सर्वच उमेदवारांकडून प्रचारात जोरदार ताकद लावण्यात आल्याचं दृश्य पाहायला मिळालं. nashik जिल्हावासियांचे लक्ष आता सोमवारी होणाऱ्या मतदानाकडे लागलंय. दरम्यान रविवारी निवडणूक प्रक्रियेचा भाग म्हणून काम करणारे अधिकारी, कर्मचारी निवडणूक साहित्यासह आपापल्या नियुक्त केलेल्या मतदान केंद्राकडे रवाना झाले आहेत. लोकसभेच्या पाचव्या टप्प्यात सोमवारी nashik, दिंडोरी आणि धुळे लोकसभा मतदारसंघासाठी मतदान होणार आहे. निवडणुकीच्या अनुषंगानं गेल्या 15 वाड्यापासून सुरू असलेल्या आरोप प्रत्यारोपांमुळे जिल्ह्यातील राजकीय वातावरण चांगलंच ढवळून निघाल्याचं पाहायला मिळालं. आता कार्यकर्त्यांकडून आणि नेत्यांकडून नियोजनावरती भर दिला जात असून 15 दिवसांच्या प्रचाराची सांगता झाल्यानंतर उमेदवार आणि त्यांचे समर्थक मतदानाच्या नियोजनावर भर देत आहेत. सोमवारी दिनांक 20 रोजी मतदानाच्या दिवशी मतदान केंद्राबाहेर बूथ लावण्यापासून ते बूथवर याद्या उपलब्ध करून देणं, मतदानासाठी मतदारांना घराबाहेर काढणं आदी बाबतीत सगळ्यांचं नियोजन अगदी बारकाईनं केलं जात असल्याचं चित्र आहे. दरम्यानच्या काळात जाहीर प्रचार सभा संपल्यामुळे रात्रीच्या मतदारांच्या छुप्या गाठीभेटींमध्ये वाढ होताना दिसतीये. निवडणुका घोषित झाल्यापासून nashik Lok Sabha मतदारसंघ राज्यात उमेदवारी जाहीर होण्याच्या मुद्द्यावरून तर कधी नाराजी नाट्यांमुळे विशेष लक्षवेधी ठरला. सरतेशेवटी हेमंत गोडसे यांच्या खासदारकीच्या 10 वर्षातील कार्यकाळात त्यांनी केलेल्या कोट्यावधी रुपयांच्या विकास कामांच्या जोरावर Shivsena, भाजप आणि मनसे रिपाई महायुतीचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी जनतेच्या दरबारात मतं मागायला उतरली असून दुसरीकडं कांद्याच्या प्रश्नामुळे दिंडोरी लोकसभा मतदारसंघातील वातावरण सुद्धा चांगलंच ढवळून निघाल्याचं पाहायला मिळालं. निवडणूक जिंकण्यासाठी उमेदवाराचा पक्ष, त्याची राष्ट्रीय आणि प्रादेशिक स्तरावरील व्याप्ती, उमेदवाराचं व्यक्तिमत्व, त्याची कार्यशैली, त्याचा जनसंपर्क, त्याचं वक्तृत्व, ज्ञान आणि सहकारी पक्षांची एकसंघ शक्ती आणि जनतेचा प्रतिसाद यासह मतदारसंघात विकास कामांसाठी भविष्यात विकास निधी खिचून आणण्याची अंगी असलेली क्षमता आणि संभावित राजपटावरती सत्ता स्थापनेच्या शक्यतांमध्ये उमेदवाराचा सत्ताधारी पक्षातील स्थान किंवा विरोधी बाकावरील संभावित स्थान हे सगळे घटक आणि मुद्दे महत्त्वाचे ठरताना दिसत आहेत. nashik Lok Sabha मतदारसंघात महायुतीचा प्रभाव हा नैसर्गिकरित्या अधिक असून आमदार, माजी नगरसेवक, शहरी आणि ग्रामीण भागातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या जोरावर Shivsena, भारतीय जनता पार्टी, रिपाई मनसेचा आत्मविश्वास अधिक मजबूत असल्याचं चित्र आहे. केंद्रीय भारतीय जनता पार्टी आणि Shivsena महायुतीच्या वरिष्ठ नेत्यांनी आगामी विधानसभा आणि महानगरपालिका तसंच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत खासदारकीच्या आत्ता झालेल्या मतदानाच्या आकडेवारीचा आधार घेऊनच पुढे कोणाला कुठे कशी उमेदवारी द्यायची किंवा नाही हे निश्चित होणार असल्याचे संकेत दिले असून आपापल्या भागातील मतदारांच्या गाठीभेटी घेत आपल्या पारड्यात मताधिक्य कसं दिसेल आणि भविष्यात आपलं आपलं राजकीय अस्तित्व कसं टिकून राहील याची खबरदारी घेण्याच्या सूचना केल्याची माहिती सूत्रांनी दिली असून या गोष्टी लक्षात घेतल्यास परिणामतः हेमंत गोडसे यांना हे सूत्र या निवडणुकीत सहाय्यक ठरणारं समीकरण स्पष्ट होईल असा अंदाज व्यक्त केला जातोय. दरम्यान या सगळ्या घटनाक्रमामध्ये नाशिकमध्ये महायुतीकडून कोण लढणार यामध्ये किमान महिनाभराचा कालावधी निघून गेला होता. नामनिर्देशन अर्ज भरण्यासाठी अवघ्या 2 दिवसांचा कालावधी शिल्लक असताना युतीनं उमेदवारीच्या नावाची घोषणा केली. त्यामुळे अवघ्या राज्याचं लक्ष आता नाशिकच्या लढतीकडे लागलंय. तर दुसरीकडं मशाल या चिन्हावरती निवडणूक लढवत असलेले महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्या प्रचारानं सुद्धा निवडणूक प्रतिष्ठित केल्याचं चित्र आहे. जगातील सगळ्यात मोठ्या लोकशाहीचा उत्सव या निवडणुकीच्या माध्यमातून साजरा होत असताना नवमतदार आणि यादीतील तरुण मतदारांचा उत्साह हा अधिक असल्याचं दृश्य आहे. प्रशासनाने मतदान प्रक्रिया शांततेत पार पाडण्यासाठी पोलीस आणि सुरक्षा व्यवस्थापनाच्या माध्यमातून योग्य ती खबरदारी घेतल्याचा दावा केला आहे. सर्व मतदारांनी मतदान करून आपलं राष्ट्रीय कर्तव्य पार पाडत भारतीय संवैधानिक अधिकार बजावून लोकशाही बळकट करण्यासाठी पुढाकार घेणं गरजेचं आहे. विजेता कोण होणार हे मतमोजणीनंतर स्पष्ट होईलच, परंतु एक जबाबदार भारतीय नागरिक म्हणून आता गरज आहे ती सर्व मतदारांनी मतदान केंद्रापर्यंत पोहोचून आपला मतदानाचा अधिकार बजावण्याची. Bureau report, Janmat Marathi news, Nashik.
जबाबदारी न्याय हक्काची.